नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे 796 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6859 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे 20,160 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 1800 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 800 रुपये, सर्वसाधारण दर 550 रुपये.